मित्रांनो, तर हातपाय सुन्न झालं होतं, ग- अं, इतकं गार आहे. आता एक इथं शेकोटी पेटलेली दिसली म्हणून थांबलोय. आता ग्लव्स काढून हात शेकून घेतोय पहिले. काल स्नोफॉल झाला का काय का नाही, त्या त्या डोंगरावर काल स्नो नव्हता, तर तिकडं पण स्नो आलाय. रात्री स्नोफॉल झालेला दिसतोय तिकडं. मित्रांनो, तर फायनली गाडीला सामान लोड केलंय. पाऊस येतोय त्यामुळं अं, क- ही पण कागद पण हे केलाय. आता बघूया, चला निघूया, वातावरण खराब होईल. मित्रांनो, कसलं चिखल आहे आता हे. असला चिखल पाहून मला मिझोरमची आठवण आली भाऊ. मिझोरममध्ये काय हाल झालं होतं, पण तो पॅच थोडाच आहे मिझोरममध्ये अख्खा. मित्रांनो, इतकं डेंजर वारं सुटलंय ना, अं, वारं लय सुटलंय वारं. आता चेंज केलं. ही बघा, ही थर्मल इनर आहे हा, आणि अ, किती लेअर घातले होते मी दाखवतो तुम्हाला. ही एक होतं शर्टामध्ये, हम्म, ही एक, त्यानंतर ही दोन, ह्याच्यावरती ही होतं. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी केदारकंठा म्हणजे सांकरी या गावात आहे, सांकरी बेस कॅम्पला. तर आज पाऊस येतोय, आज मला देहरादूनला जायचंय. आपली गाडी खाली लावलेली आहे, पण पाऊस येतोय. इथनं नऊच्या आसपास निघायचं होतं मला. बघूया आता कसं होतंय. रेनकोट वगैरे आहे, पण रेनकोट वगैरे घातलं तर स्पीड कमी राहतंय गाडीचं पावसाच्या दिवसात. बघू कसं होतंय, रेनकोट घालून जाऊ नाही तर बॅगला पण कवर घालायला लागतं सगळ्या. चला मित्रांनो, तर <coughs> फायनली निघतोय इथनं आता. पाहू शकताय सकाळ सकाळचा कसला व्ह्यू आहे जबराट नाद खोळा. काल स्नोफॉल झाला का काय का नाही, त्या त्या डोंगरावर काल स्नो नव्हता, तर तिकडं पण स्नो आलाय. रात्री स्नोफॉल झालेला दिसतोय तिकडं, कारण इकडं स्नो नव्हतं का उग असे मोकळे डोंगर दिसत होते, पण त्याच्यावर आता बर्फ दिसायला लागलाय. चला, मेन म्हणजे इतकी थंडी आहे ना, ही बघा ही जास्मिनचं आपल्या इथं कधीच ही तेल आळ आळून बसत नाहीये डोक्याला लावायचं, तर ही तेल बी येतं आळून बसलंय. तर चला आता मेन तर गोष्ट काय आहे, मला एक शूज ना घेतले ते रिटर्न करायचे, म्हणजे रेंटने घेतलेले. त्याचं दुकान उघडं आहे का नाही तेच पाहायला लागेल, नाही तर तिथं जाऊन थांबायला लागेल. त्यासाठी आता निघतोय मी. माझं सगळं उरकलंय, रेनकोट वगैरे घातलाय, शूज घालायचे आणि निघायचे. एवढ्या बॅग कसं काय घेऊन जायचं मी काय माहिती. एक दोन तीन तीन बॅग आहे, हेल्मेट आहे आणि अजून अं, चप्पल वगैरे सुद्धा आहे. चला बघूया कसं जातंय, न्यायला जमतंय. मित्रांनो, काय राहिलंय का पाहतो. आता निघतोय. लय डेंजर वजन आहे आणि लय खाली जायचंय. तिकडं दिसते का ती ही गाडी?
हा, इथे मागे पण दाखवा वरती.
हा, दिसले का? चला बाय बाय.
बाय. तुमचं नाव काय होतं?
चला जाऊ का?
मी फोटो कसे पाठवू तुम्हाला?
आ, इ- मला इंस्टावर पाठव, नाही तर मोबाईल नंबर घेते का? नंबर सांग.
हा, नंबर द्या.
ह्या हॉटेलमध्ये थांबलो होतो. एवढं काय खास नव्हतं, म्हणजे हे जी सर्व्हिस होती ती काय खास नव्हती अं, इथली. तुम्हाला पैसे बिशे सांगतो मी. च्या गावात गुतलंय पैसे बिशे पुढं गेलं सांगतो. आता लय वज आहे माझ्या बोकांडी. पाठीमागे एक बॅग आहे चाळीस किलोची, पुढे एक दहा किलोची, हातात एक दहा किलोची, असं साठ किलो वजन आहे. आणि एक अर्धा टेंट आहे आणि खाली जायचं, खाली असे दगडी दगडी पार रोडपर्यंत जायचे. चला मित्रांनो, तर फायनली गाडीला सामान लोड केलंय. पाऊस येतोय त्यामुळं अं, क- ही पण कागद पण हे केलाय. आता बघूया, चला निघूया. वातावरण खराब होईल. होय, तिचा स्नोफॉल झाला असेल नक्की. जर आज वरती चढणाऱ्यातले असतील ना, त्यांना स्नोफॉल व्हायला भेटेल. चला बाय बाय. एक आता हे बूट द्यायचं आहे, बॅटरी द्यायची आणि आपला बूट घ्यायचा आहे. जो आपण रेंटने बूट घेतलाय तो मागाय द्यायचा आहे ना, आपला बूट तिथंच ठेवलाय तो घेऊन यायचा. मित्र मित्रांनो, तर अं, सांकरी गावातनं निघालोय आता. हम्म, अं, जवळपास आपण किती दिवस होतो? मी अं, सोळाला आलतो संध्याकाळी, म्हणजे सतरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस, म्हणजे माझे किती मुक्काम झाले? दोन म्हणजे चार मुक्काम झाले इथं. आता मी निघालोय. हम्म, तर इथनं क- वीस पंचवीस किलोमीटरचा रोड लय खराब आहे. आपल्याला देहरादूनला पोचवायला ल- कमीत कमी साडेसहा सात वाजतील. बघूया कसं होतंय, देहरादूनलाच पोचल्यावर बघूया. व्हिडिओ पण अपलोड करायचे राहिलेत. काय काल काल काय झालं, अं, एक तर इतका कटाळा आला होता मला. आलं म्हणलं व्हिडिओ व्हिडिओ अपलोड करावं, तर व्हिडिओ पण उलटे पुलटे झाले होते. मेमरी नव्हती म्हणून इकडे तिकडे ट्रान्सफर केलं होतं. ती गावाना पण झोप लागली ती लागलीच. मग आता बघूया मध्ये एकदा थांब. त्यात माझ्या मेन सिम कार्ड वोडाफोनला रेंजच नव्हती, आता आली रेंज. घोडे बिडे खच्चर विच्चर पण असतात तिथं, फक्त इथं माणसं नाही नेत, इथं सामान न्यायसाठी असतात. ग्रामपंचायत सोड का म्हणते ते. चला बाय बाय नंतर. मित्रांनो, तर हातपाय शून्य झालं होतं, ग- अं, इतकं गार आहे. आता एक इथं शेकोटी पेटलेली दिसली म्हणून थांबलोय. आता ग्लोव्स काढून हात शेकून घेतोय पहिले.
मित्रांनो, कसलं चिखल आहे आता हे. असला चिखल पाहून मला मिझोरमची आठवण आली भाऊ. मिझोरममध्ये काय हाल झालं होतं, पण शो पॅच थोडाच आहे. मिझोरममध्ये अख्खा रोडच असा होता चिखलाचा, त्यामुळं काय होतं, मडगाड जाम होतं, लय कुटाणे होतात मग. वातावरण एकदम भारी आहे. आता आलोय जवळपास, मला पण वाटतंय आलोय, कारण ज्या वेळेस आपण नदीला रोड नदीच्या लेवलमध्ये येईल, इतक्या डाऊन येईल, तेव्हा तर तिथनं पुढे चांगला रोड चालू होतोय. आता खाली तर नदी दिसायला लागली मला, अजून जायला लागली एक दोन किलोमीटर. गोप्रो आता ह्याच्यातच पावसातच चालवलाय, बघू काय तसा वॉटरप्रूफ आहे, पण मी कधी वॉटरप्रूफ म्हणून वापरला नव्हता, आता आज वापरलाय. काय असा परफॉर्म करतोय बघूया आपण. चलो.
कहाँ से आए जी?
मैं महाराष्ट्र से हूँ.
बाप रे, महाराष्ट्र, मुंबई.
हाँ हाँ.
बाप रे, तो इधर कैसे, किस काम से हैं?
केदारकंठा, केदारकंठा घूमने आया था.
बाप रे, हैं?
हाँ, बहुत ठंडी है अभी.
हैं?
मेरे मित्रांनो, परत एकदा अ, शेकोटी सापडली, मग हात शेकाय थांबलोय, कारण ते ग्लव्स वॉटरप्रूफ नाही आहेत, त्यामुळं अ, हात सगळं गरम होतात. हाँ, बोलिए, क्या बोल रहे थे?
अच्छा, साथ में ये उसमें उसमें लगे महाराष्ट्र.
हाँ, वीडियो बनाता हूँ मैं.
ठीक है,
वीडियो बनाते, यूट्यूबर होंगे.
हाँ.
यूट्यूबर है आप?
हाँ, ट्राई कर रहा हूँ.
अच्छा, यूट्यूबर आप है?
हाँ.
हाँ, गजब, हमारी भी बना लेना फिर इसमें.
हाँ, आपको ले रहा है कि इन ये आंटी के इधर हम हाँ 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 हाथ सेकने के लिए बैठ गए हैं.
अच्छा,
बहुत ठंड है.
बहुत ठंडा है, हाँ.
ए, ठंड तो है, पर बारिश है, उसकी वजह से.
you यूट्यूब में डालोगे आप इसको?
हाँ, डालोगे.
किस किस नाम से होगा?
M H backpacker, M H backpacker.
हैं? आप नंबर दे दो मुझे ज़रा, ठीक है, फिर हम शेयर करेंगे अपने पूरे इसमें. बताओ नंबर.
हाँ, मेरा नंबर, मोबाइल नंबर चाहिए?
हाँ,
Seven seven nine eight two six six nine five six.
double seven nine eight two six six nine five six.
हाँ,
ठीक है जी, महाराष्ट्र है. क्या नाम आपका है?
स्वप्नील, स्वप्नील.
चैनल किस नाम से होगा आपका?
M H backpacker,
M H backpacker.
Spelling बताना और M है.
M H M H गाड़ी का नम- महाराष्ट्र के पास. मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय, एकदम असा छोटा असा रोड आहे आणि डोंगर ही करून बनवलेला आहे, डो- डोंगर कट करून बनवलेला आहे. दिसायला एकदम भारी दिसतं असं ड्रोन वगैरे पाहिलं ना. खालना नदी चालली आणि डोंगर उकळून बनवलेला रोड आहे, एक नंबर.
तर आपल्याला जायचं आज देहरादूनला. तर देहरादूनला पोचायला अजून बराच टाइम आहे. हे दाखवतंय साडेपाच, म्हणजे साडेसहा वाजतील आपल्याला पोचायला देहरादूनला. सकाळी पाऊस होता म्हणून लेट झालं, नाही तर अजून आपण बरोबर पाच वाजता पोहोचलो असतो. पाऊस आणि थंडी पण लय होती, मायनस मध्ये टेम्परेचर होतं तिकडं. स हात सगळे सुन्न पडायचे, जाग्या जाग्या येऊन शेकायला लागत होतं. उत्तराखंड ह्याला काय काय ठिकाणी याची पासिंग अजून यू ए पण आहे. उत्तरांचल म्हणत होते पहिले, आता उत्तराखंड म्हणतात, त्यामुळे यू पी नाही तर पहिलं यू ए पासिंग आहे. यू ए पासिंगच्या पण गाड्या आहेत तिथं. बघा इकडं बघा कसला चट्टान आहे, चट्टान को काट के बनाया है ये रोड. चलो हर हर महादेव मित्रांनो. तर फायनली आपण सांकरी हर हर महादेव मित्रांनो, फायनली आपण सांकरी या गावाला सोडून आपण परत देहरादूनकडे चाललेलो आहे. आपण जवळपास चार मुक्काम हे केदारकंठाच्या आसपासच होते. सांकरी दोन होते आणि वरती दोन होते. असं पूर्ण आपण केदारकंठाचा ट्रॅक पूर्ण करून मागाय चाललेलो आहे. काल लय थकलो होतो मी. आप वन डे मध्येच मी सतरा किलोमीटर आलो. तसं त्यांच्या प्लॅननुसार एक मध्ये मुक्काम होता, जे ट्रिप होती ज्यांनी. मित्रांनो इतकं डेंजर वारं सुटलंय ना, वारं लय सुटलंय, वारं सगळा पाला पाचोळा उडतोय नुसता. थंडी पण लय वाजती त्यामुळं. आणि काय झालंय, कपड्यात रेनकोट घातलाय ते कपड्यात पाणी घुसलंय, कपडे ओले झालात आतनं. <clears throat> माझा आवाज बसलाय बहुतेक. चला होय, आता मसुरीत गेल्यावर मग सगळा आप आहे आप. आता डायरेक्ट पंचवीस किलोमीटर वरती चढत जायचंय आणि मग पंचवीस किलोमीटर देहरादूनला डाऊन जायचंय. असं पन्नास किलोमीटर राहिले. चलो बाय. मित्रांनो दगड बघा कसला डेंजर आहे. आयला. दिसायलाच एक नंबर दिसतोय लांबनं. ह्यो टोंगळा कसा उभा आहे होय ना, पडला तर जाग्यावर गायब लोकांचा. होय. एक नंबर व्ह्यू आहे रोडचा व्ह्यूचा नाद खोळा. पण वारं लय वारं लय सुटलंय, गाडी स्ट्रगल करायला लागली वाऱ्यामुळं. चला मित्रांनो हा मसुरीतला पॉइंट आहे. आता मी मसुरीमध्ये पोहोचलोय. आता आजचं वातावरण लय खराब आहे, लय गार लागतंय, निबार गारटलो मी. आणि हा दिसतोय ना, हा देहरादून सिटीचा टॉप व्ह्यू आहे. ऑयला कसली मोठी सिटी देहरादून.
मित्रांनो, तर फायनली देहरादूनला पोचलो आहे. तर देहरादूनला पोचल्यानंतर आता गुरुद्वाऱ्यात थांबलो. ह्या पाहू शकताय, तिथं जिथंच मी सतरा सोळा तारखेला थांबलो होतो ना, तिथंच थांबलेलो. आणि सोळा तारखेला मी आंघोळ केली होती इथंच गरम पाण्याने. त्याच्यावर मी आंघोळच केली नव्हती. तिथं लई थंडी होती, मायनसमध्ये टेम्परेचर होतं. सा सांकरीलाच मायनस तीन डिग्री सेल्सिअस होतं. तिथनं वरती जास्तोपर्यंत मायनस वीस डिग्री झालं. त्यामुळे तिथं आंघोळ करायचा काही प्रश्नच नव्हता. आणि कपडे पण मी आत्ताच चेंज केलेत. ही बघा, ही थर्मल इनर आहे. हां, आणि अ, किती लेअर घातले होते मी दाखवतो तुम्हाला. ही एक होतं शर्टामध्ये, हम्म, ही एक, त्यानंतर ही दोन, ह्याच्यावरती ही होतं, त्याच्यावरती ही होतं आणि त्याच्यावरती ही होतं, असे चार घातले होते. हम्म, आणि पॅन्टमध्ये अं, एक ही होती थर्मल आणि अं, एक नाईट पॅन्ट होती आणि एक पॅन्ट होती, असे तीन होते. या एवढं घालून गेलो तेव्हा मी थंडीपासून वाचू शकलो कुठंतरी असं प्रकारे. आणि इथं ह्याला गुरुद्वाऱ्यात हरि अं, देहरादून, सॉरी हरिद्वार म्हणलो असेल मी अगोदर, देहरादूनमध्ये अं, ह्या गुरुद्वाऱ्यात एकदम भारी सोय आहे. अं, म्हणजे ह्याची सगळ्याचीच. चला चला बघूया आता काय जेवण वगैरे तर केलंय. एडिट करताना तुम्हाला एंड करेल मी ब्लॉगचा.